वाढदिवस साजरा करण्याकरता आज आपल्या परिसरात <ुली था>। तुमीशोर परमेश्वराच्या <टलीथ> अभिषेक आणि त्या ठिकाणी पूजा करून आपण परमेश्वराकडे प्रार्थना अजित आयुष्यासाठी <सटीथाँ> चांगल्या आरोग्यासाठी आपण जयति देणिकुरुदास तथा विवत आपल्या सर्वांच्या अतिशय आनंदाचा आणि बाकीयांना विवत आदि गुरु तेनि शब्दम प्रगले मुक्कलौतुन भिकरदृश्यम अललेकि सिनदयाला कनियाटा तेगमय रूपं दर्शिन सक्यं भागदराना परायण